उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन अठ्ठेचाळीस तास उलटत नाही तोच एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठ्या भूकंपाचे संकेत दिलेत. एकनाथ शिंदे यांनी आपल्या अधिकृत फेसबुक अकाउंटवर चक्क उद्धव ठाकरेंना फॉलो केलं. एकनाथ शिंदे यांच्या पेजवरून केवळ चार जणांच्या पेजला फॉलो करण्यात आलंय. यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री devendra fadnavis आणि uddhav thackeray यांच्या पेजला फॉलो करण्यात आल्याची माहिती आता समोर आली आहे. खर तर मागील अडीच वर्षातील महाराष्ट्राचं राजकारण गाजलं हे एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे या सत्ता संघर्षानं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून एकनाथ शिंदेंनी चाळीस आमदार फोडले, बंड केलं, सुरत मार्गे गुवाहाटी गाठली, थेट मातोश्रीला आव्हान देत महाविकास आघाडी सरकार पाडलं आणि आपल्याच पक्षाचे तत्कालीन पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं, भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर आरूढ झाले. त्यानंतर आज अखेर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकमेकांवर सडकून टीका करताना दिसले. ठाकरेंचा शत्रू शिंदे आणि शिंदेंचा शत्रू ठाकरे या संघर्षानं मूळ आणि कडवट शिवसैनिक मात्र पुरता खचला. आता एवढं सगळं रामायण झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना अचानक फॉलो कसं काय केलं? पडद्यामागं नेमक्या कोणत्या घडामोडी चालल्यात? उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे पुन्हा एकत्र येतील का? त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी पाहूयात तर नेमकं काय घडलं. तर महत्वाची खाती मिळत नसल्याच्या कारणावरून भारतीय जनता पक्षावर नाराज असलेल्या एकनाथ शिंदे यांनी शपथ घेऊन दोन दिवस उलटत नाही तोच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या फेसबुक पेजला फॉलो केलंय. त्यामुळं शिंदे उद्धव ठाकरे यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करीत आहेत की ठाकरे यांच्या पक्षाला फॉलो करणं ही त्यांच्याकडून अनावधानानं झालेली चूक आहे, याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या विरोधात जाऊन एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्षापूर्वी भाजपशी हात मिळवणी केली. त्याचं बक्षीस म्हणून महाशक्तीनं त्यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं. शिंदे यांनीही आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केलं. अडीच वर्षाचं यशस्वी सरकार चालवल्यानंतर निवडणुका पार पडल्या, महायुतीला जोरदार समर्थन मिळालं. परंतु यंदा भाजपला एकशे बत्तीस जागा जिंकता आल्यानं एकनाथ शिंदे यांना मुख्यऐवजी उपखुर्चीवर बसावं लागलं. त्यानंतर शिंदेंनी महत्वाच्या खात्यासाठी आग्रह धरला, मात्र तिथंही भाजपनं त्यांना ठेंगा दाखवला. त्यातच अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीत आल्यामुळं एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर संपल्यास जमा झाले. सुरुवातीला नाही नाही म्हणणाऱ्या शिंदेंनी अखेर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली खरी, पण त्यांची नाराजी काही केल्या लपून राहिली नाहीये. त्यातच आता एकनाथ शिंदेंनी अचानकपणे उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या पेजला फॉलो केल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या भूकंपाचे संकेत आलेत. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे भविष्यात एकत्र येतील याचं पहिलं कारण म्हणजे भाजपला लगाम लावणं. होय, केंद्रात सत्ता, मोदी शाह नावाची महाशक्ती आणि आता एकशे बत्तीस आमदारांचं बळ यामुळं भाजपला आभाळ ठेंगणं झालंय. हम करे सो कायदा या मूडमध्ये सध्या महाराष्ट्र भाजप आहे. आजही राज्यातील अनेक ग्रामपंचायतीपासून हे महानगरपालिकेत भाजपचंच वर्चस्व आहे. सहकार क्षेत्रातील मातब्बर नेत्यांना भाजपनं आपल्याकडे ओढले. अशा वेळी आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप कार्यकर्त्यांचा जोश चांगलाच वाढलाय. आता भाजपच्या कार्यकर्त्यांचा हा जोश एकनाथ शिंदेसाठी अडचणीचा ठरू शकतोय. त्यामुळं बलाढ्य भाजपला लगाम लावायचा असेल तर uddhav thackeray आणि eknath shinde यांना एकत्र येणं गरजेचं आहे. दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर भाजप विरोधात कुठेतरी चांगल्या प्रकारे लढा देता येईल. सत्तेत जर योग्य मान सन्मान मिळत नसेल तर विरोधात जाऊन भाजपशी दोन हात करायची खेळी एकनाथ शिंदे अजूनही करू शकतात आणि त्याला उद्धव ठाकरेंचा आशीर्वाद मिळाला तर शिवसैनिकांसाठी तो सोनेरी क्षण ठरेल. एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray भविष्यात एकत्र येतील याचं दुसरं कारण म्हणजे मुंबई महापालिका निवडणूक. विधानसभेच्या यशानंतर भाजपचा डोळा आता मुंबई महानगरपालिकावर आहे. भाजपसाठी आपली उपयुक्तता मुंबई महापालिका निवडणुकीपर्यंत आहे याची कल्पना शिंदेना सुद्धा आहे. ज्या प्रकारे राज्यात महायुतीनं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली आणि स्वतःच्या जास्तीत जास्त जागा जिंकून येतात शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून बाजूला सारलं, असंच काहीसं मुंबई महानगरपालिका निवडणुकी सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मुंबई महापालिका भाजपच्या हातात गेली तर मराठी माणसाचं अस्तित्व धोक्यात येईल याची जाणीव दोन्ही शिवसेनेला आहे. अशा वेळी मुंबई वाचवायची असेल आणि मुंबईतील मराठी माणसाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही हे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंना पक्क ठाऊक आहे. एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray भविष्यात एकत्र येतील याचं तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे संघटना टिकवणं. शिवसेना ही तळागाळात पोहोचलेली संघटना आहे. शिवसैनिक हा कडवट असतो. भाजपचं राजकारण कायम शत प्रतिशत सत्ता काबीज करण्याचं राहिलं. मागील दहा वर्षातील राजकारण बघता ज्यांनी त्यांना साथ दिली त्यांचाच त्यांनी केसाने गळा कापल्याचा प्रयत्न भाजप करतं, हा इतिहास आहे. अशा वेळी भाजपच्या सावलीत आपला पक्ष वाढवणं एकनाथ शिंदेसाठी वाटतं तितकं सोपं नाहीये. दुसरीकडं uddhav thackeray यांच्याकडं अवघे वीस आमदार असून त्यांच्यासाठी पक्ष संघटना वाढवणं मोठं आव्हान असणार आहे. अशा वेळी दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर शिंदेचे सत्तावन्न प्लस ठाकरेंचे वीस असे एकूण सत्याहत्तर आमदारांचं बळ मिळेल. विधानसभेचं विरोधी पक्षनेते पद मिळेल आणि भविष्यात स्वबळावर आपला मुख्यमंत्री बनवण्याची ही पायाभरणी सुद्धा असेल. uddhav thackeray पुन्हा एकदा अखंड शिवसेनेचे पक्षप्रमुख पद सांभाळतील तर एकनाथ शिंदे भविष्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील. पण प्रश्न असा आहे की मागील अडीच वर्षात एकमेकांवर अतिशय कडक शब्दात तोंडचूक घेतल्यानंतर आणि दोन्ही शिवसेनेतील नेते एकमेकांपासून दुरावल्यानंतर uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे एकत्र येणं सोपं आहे का? एकनाथ शिंदे खरंच उद्धव ठाकरेंना टाळी देण्याचा प्रयत्न करतायत की भाजपवर दबाव टाकण्यासाठी मुद्दाम त्यांनी ठाकरेंच्या फेसबुक पेजला फॉलो केले?
eknath shinde आणि uddhav thackeray एकत्र यावेत आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन करण्यात आलेली बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना एकसंघ राहावी असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या पेजला नक्की फॉलो करा.